छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये घडणारं हे साहित्य संमेलन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवरती घडणारं हे साहित्य संमेलन खूप काही देऊन जाणार आहे. आतापर्यंत आज सकाळपासून आपण साहित्याचा परिचय घेत आहोत. या ठिकाणी ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत या ठिकाणी उपलब्ध आपल्याला झालेले आहेत. त्यांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन दिलेलं आहे. वेळेचा या ठिकाणी बंधन पण आहे, परंतु या मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन, नवोदित साहित्याचं महत्व, हे ही साहित्य संमेलनं का घडायला हवी यावरती या ठिकाणी विचार विमर्शन होणं गरजेचं आहे. आपण सर्व नवोदित साहित्यिक या ठिकाणी नवे विचार, नवे प्रवाह, नव्या पिढीचं प्रतिनिधित्व करत असतात. तुमच्या विचारातून, तुमच्या लेखनातून ते या ठिकाणी प्रतिबिंबित व्हावं ही या ठिकाणची महत्वाची भूमिका आहे. सध्या तंत्रज्ञान बदलत आहे. बदलत्या तंत्रज्ञानाबरोबर अनेक आधुनिक प्रवाह या साहित्यामध्ये येत आहेत. त्या आधुनिक साहित्य प्रवाहांच्या सोबत जुन्या आणि नव्यांची सांगड घालत आपण साहित्य क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करावी. ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला तुम्ही लिहितं व्हावं, समाजावरती लिहावं, वास्तव लिहावं, भीड चेपू नका. तुम्हाला जेवढं निर्भयपणे लिहिता येतंय तेवढं तुम्ही लिहावं. सुतार सरांनी सांगितलं की निरीक्षण वृत्ती, लिहितं, चित्रवर्णन या सगळ्या गोष्टी मुलांना लहानपणापासून मिळायला पाहिजेत. त्यासाठी मग तुम्ही, तुमचं कुटुंब, समाज, पालक या सगळ्यांनी जागृत व्हायला हवं आणि मग मुलांना लहानपणापासून सवयी लागायला हवेत की निरीक्षण करणं कसं असतं, आपण मुलांसोबत सोबत असणं, चित्रवर्णन करणं, अभिव्यक्त होणं आणि या सगळ्यांसाठी शिक्षक, समाज, पालक आणि सर्व अधिकारी वर्ग यांनी जर सहकार्यानं जर पुढे आलं तर नक्कीच आपली मुलं लिहिते होतील, बोलती होतील. ज्या वेळेला आत्ताची पिढी ए आयचा वापर करते, ए आयचा वापर करू दे, नवीन जो प्रवाह येतो त्यापासून आपण दूर जाऊ शकत नाही, परंतु ए आयचा वापर करून जेव्हा आपण लिहित असतो तेव्हा आपण त्या ए आयचा वापर कुठंपर्यंत करायचा, कुठंपर्यंत आपण थांबायचं हे आपण आपल्या पुढच्या पिढीलाही सांगायचं आणि आपणही ते ध्यानात घ्यायचंय. जसं की आपण गाडी चालवत असताना गाडी चालवत असताना ठराविक काळापर्यंत मदत घेतो, परंतु जेव्हा आपण आपली गाडी चालवायला शिकतो तेव्हा मात्र आपण वेगानं, सुसाट वेगानं धावत सुटतो. अगदी त्याच पद्धतीनं या बदलत्या प्रवाहांचा तुम्ही वापर करून तुम्ही लिहितेव्हा, तुम्ही बोलतेव्हा, जेव्हा तुमच्या लिखाणाला प्रतिभेचे पंख लागतील तेव्हा तुम्ही वास्तवातलं लिहाल, कल्पनेतलं लिहाल, परंतु तुम्ही यासाठी स्वतः जागृत राहणं आणि आपल्या बरोबर सोबत सर्वांना घेऊन जाणं हे गरजेचं आहे. या साहित्य संमेलनाचं मुख्य प्रयोजन म्हणजे या ठिकाणी साहित्य, साहित्याचं सादरीकरण आणि संधी या क्षेत्रामध्ये आज तुम्हाला मिळालेली आहे. साहित्य, साहित्याचं साहित्याचं सिंहावलोकन यासाठी या ठिकाणी घडलेलं आहे आणि हे सर्वांनाच मार्गदर्शक ठरलेलं आहे.
मुख्य प्रयोजन नवोदित कवींना आणि साहित्यिकांना या ठिकाणी व्यासपीठ वर्टेकर सरांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. खरं तर ही आम्हा सर्वांसाठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे की अशी व्यासपीठं प्रत्येक ठिकाणी, ज्या ठिकाणी मुलं शाळेत आहेत, शाळेमध्ये सुद्धा अशा संधी मुलांना उपलब्ध होणं गरजेचं आहे आणि म्हणून या साहित्य संमेलनाची गरज आहे. वर्टेकर सर आणि त्यांच्या टीमचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी प्रत्येक क्षेत्रातली संवेदनशील माणसं या ठिकाणी शोधलेली आहेत. मग डॉक्टर असतील, वकील असतील, शिक्षणाधिकारी असतील, प्राथमिक शिक्षक असतील, माध्यमिक शिक्षक असतील आणि समाजातील जे इतर लोक आहेत की ज्यांच्याकडून प्रेरणा आपल्याला घेता येते आणि लिहितं होता येतं. आजचा मुख्य उद्देश आहे की लिहितं व्हा, बोलतं व्हा, लिहायचं कसं, बोलायचं कसं, त्याची टेक्निक आणि तंत्र तुम्ही स्वीकारा. त्या ते करत असताना तुम्ही समाजभान जपा. मी ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो, हे अगदी बरोबर, परंतु त्या समाजाचं भान जपून जर तुम्ही लिहिलं तर तुमची उज्ज्वल परंपरा, साहित्याची उज्ज्वल परंपरा तुम्ही नक्कीच पादाक्रांत कराल. सध्याची सामाजिक परिस्थिती जर पाहिली तर आजूबाजूला नवीन तरुणाई आहे, नवीन पिढी आहे, ही कुठंतरी कौटुंबिक, सामाजिक, साहित्यिक संवाद हरवत चाललेली आहे. कुटुंबामधला जो संवाद आहे तो सुद्धा कमी होत चाललेला आहे आणि यासाठी आपणाला लिहायचं आहे. मराठी भाषेचं संवर्धन करायचं आहे, भाषा समृद्ध करायची आहे. भाषा समृद्ध करणं का गरजेचं आहे? तर पुढचं साहित्य, पुढच्या पिढीचं येणारं जे साहित्य आहे त्यांच्यासाठी आपणाला भाषेचं संवर्धन करायचं आहे. साहित्य, भाषा, समाजकारण, लोकसाहित्य या सगळ्यांचा विचार परामर्श अशा साहित्य संमेलनातून व्हायला पाहिजे की जेणेकरून पुढच्या पिढीला ते दिशादर्शक ठरेल.